दानोळी काळं, शिवादादा माने यांचं दानोळी काळं आणि तो त्यांचा घरचा बैल फकडे आहे स्वतः जोडणा. गाडीवान कोण आहे हो?
आपल्याने ते दुसऱ्याच औषधाला ते दुसऱ्याच औषध.
दुसऱ्या दिवसाला आहे. मग तुमचं कोणा केलाय?
हे आपलं ह्याचं आहे. बिले बिले नाही नाही, बिलू बिलू कुंभोज.
बेडग बेडग बुंड. हां, संघटनेच्या आणि गाडीवान तोच आहे काय?
हम्म. नाही, दादो.
चिकोन चिंचणी दादू आहे.
दादाचीच नाही.
हां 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 ओके. तर प्रशासकीय अधिकारी पण आल्यात, त्यामुळे मैदानी रास्तच होणार आहे. तुम्ही कुठलं घेऊन आलाय?
तासगाव पाकडे.
हां हां ही कुठलं कुठली कुठली? हां,
जोकर लकी बंड्या कोल्हापूर. जोकर भाऊ लकी बंड्या कोल्हापूर.
जोकर भाऊचा कुठला?
लकी बंड्या.
लक्की बंडे ह्यो. आणि त्यो लाइटिंग आणणार राशिवडे. गाडीवान कोण आहे? गाडीवान कोण आहे?
अक्षय धुळे. अक्षय धुळे.
अक्षय धुळे काय? ही कुठली कुठली हो? मगाशी ही टेम्पोत होती वाटतं. ही कुठला?
जगमोहन दानोळी.
जगुमामांचा ती चौशात पळती त्यो. आणि ह्यो
दानवे सावकर सावकर माने.
सावकर माने दानोळी. गाडीवर मग हे आहे काय आपला? हा, लक्ष्मी अक्षय आहे.
लक्ष्मण अक्षर.
मला वाटलं अमोल आहे का काय. उद्या आता नीट दिसायलंय का व्यवस्थित? शिरडोन मुल्ला मुल्ला काय स्वतः का नव?
स्वतः.
हा स्वतः.
नाही नाही.
मग ती बुंडा.
नाही नाही.
हा तेच की, हे बुंड्याच्या पळती हेच नव का? हा तेच की. हा आपल्या हा शिंगमोडक्या संकट. गाडीवान संदीप मानकापूर. वर कुठं वर सुटणार आहे ना का? आणि हे कुठला?
तो पूर आमचाच आहे, आजच हा दुसरा.
दुसऱ्या. मग हे संकट कोण आहे?
त्याच्या संग सावळच आहे.
सवळच. गाडीवान कोण आहे? हा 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 दादा हे कुठला म्हणला?
वाडकर हरण्या. वाडकर हरण्या.
वाडकर हरणे. आणि ह्यो
गुलब्या. गुलब्या.
गुलब्या. गाडीवान कोण आहे?
अक्षय लक्ष्मण सुशांत.
हा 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 हा
सुशांत गाडवा. नाव घ्यायला पाहिजे. साहेब, लाईव्ह चालू आहे.
होय. शी कुठली हो? ह्यो पाकड्या, तासगाव पाकड्या. आणि ह्यो
राजा सतीश.
राजा. आणि दोन्ही तुम्ही दोन आणलाय काय?
ज्युनियर राजा. होय, गण्या कारते.
तेच की गण्या ज्युनियर राजा आणि तासगाव पकड्या. गाडीवान सतीश अप्पा. मग इकडे तिथे उद्या काय नाही मग?
उद्या आहे की. उद्या एक आहे बावऱ्या तो.
कुठलं? बावरे आहे की.
हम्म.
नाही हाय जरा पुढे या, हे व्हायलंय सावली, पाना पाण्या पाण्यात सावली पडायला. शिव कुठला?
पैलवान पाहिजे तासगाव.
तासगाव बबन नलवडे.
बबनलोडी तासगाव. आणि ह्यो
बेनाडीतला बैल आहे.
बेनाडीतला. गाडीवर ह्यात कोण ह्यात कोण?
पिंटू पाटील बेनाडी.
पिंटू पाटील बेन अक्षय लक्ष्मवाडी.
हेलिकॉप्टर ससा.
हा हा हेलिकॉप्टर ससा बरोबर. मला फोन आलता.
बेनाडी.
हा हा तुम्हीच केलता काय? ओके. सतीश अप्पांचा
हॅलो सतीश बिंदरी गण्या.
गण्या आणि ह्यो
बबन नलवडे तासगाव.
बबनलडी तासगाव.
गजा.
गजा
गजा.
गजा आणि गण्या. ही कुठे तो वरच काय?
दुसऱ्या चौशाला.
चालतंय. मला गाडी आता मी जातो आता. मारत नाही ना हो का? बरं वाटत.
अबे लाईला पहिले तोंडाला.
हो का, तो आमचा बैल आला पहिलं झालं.
हा पैऱ्याचा वय
आमचं पहिलं झालं, हाही पाळणार होतो.
हाय पळवायचे आता. मोटरसायकल सोडणार रे.
अहो ड्रायव्हर रस्ता बघायला लावून सांगा की.
देऊ देऊ की गाडी ब- ही देऊ की. ह्याला ह्याला होईल ये बैलाला या जाते घुळम घुमत जाते.
हे
आणि लय शर्ट पडलेलं तर लई पळते बैल.
शॉर्ट होती का?
शर्ट किती तीन किलोमीटर भरल, साडेतीन भरल खरं. असं जायचं असं यायचं, असं जायचं असं यायचं. डोंगर डोंगरावर चढायचं आणि उतरायचं.
अरे व्हिडिओ करायला तुझ्या मागणी फिरायला लागलाय.
ते आता नाही, आता घेत नाही तू जाऊ दे तिकडे आता. ही कुठली अं, दादा डस हम्म आणि
नाही नाही, बेडग डॉक्टर आणि राधानगर शेठ.
राधानगरी शेठ त्यांचा कुठला यातला?
शिल्या
हा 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 आल्यात काय शेठ?
हे लागले.
राधानगरी शेठ शिले आणि बेडग डॉक्टर.
हम्म.
गाडीवान बापू खोत सिद्धेवाडी.
दाखवा इकडे बघ की.
नाही दाखवायला लागते जेव्हा मी म्हणते की नाही माणसाला आठवाय पाहिजे हा बापू खोत देव काय बरोबर बरोबर. अरे हे काय पळणार आहे काय?
राधा
<laughs> भारी आहे की.
अर्जुन उद्या पळाला आपण. उद्या पळायला तिकडं हो.
च- कुठला?
फॉर्च्युनरचं मैदान आहे तिथं पळायला. आपला पळाला.
हा हा काय काय भया
Sanglikar Sudip आहे बघा.
शिव जम
Sanglikar Sudip जायला का व्हिडिओ करायला लागला.
सापट्याले तो.
हातकलंगडे.
ग- संकट कोण आहे?
सगळं राधानगरी शेटचं सुधाकर शेट.
हा हा, सुधाकर शेठ. ते तुमचा एक बैल आलाय. गाडीवान
गाडीवर बापू बापू.
बापूच आहे. हा हा हा, चला.
त्या फोन का केला नाही?
नाही, मी डायरेक्ट इकडे आलोय.
असं रे
मला ते मी गावात आलोच नव्हतो.
मागणं घरला जेवायचं.
बर बर. किचकाटत ना ते मगाशी साप बघितल्यापासून चालायचं होईना. हे पळणार आहे काय? पळते चांगलं. ए, ह्याला पळतेला बघायची लय इच्छा आहे. बाकीची काय सगळी दररोज प- बघते. हे कुठला आहे हे?
पळते पळते.
वाघोडी.
हा,
वाघवडे.
वाघोडे गुलाब.
वाघवडे गुलाल.
साईडला का?
हम्म, आलो आलो. हो, हे कुठलं हो?
शे नागोडे पोलीस बंडे.
नागवडे. हा हा, वर शी कुठला आहे? शी शी कुठला आहे? हा,
राधानगरी तो रॉकेट बिब्या.
रॉकेट.
बिब्या.
हा हा, आदत
नाही नाही, दुसरा.
दुसऱ्या दुसऱ्या होय. कुठला आहे यो?
दुसरा चौसा शिरगाव शिरगाव राधानगरी शिरगाव.
कुठल्या गाडी? राधानगरी शिरगाव. बारशा आणि कुठलं गेलाय?
बारशाने कुठला बैल आहे तो? करगणी पण.
करगणी पंच आणि बारशा डेरे मामा बारशा. गाडीवान कोण आहे?
गाडी मामा गाडी काय पल्ल्या पल्ल्या अडीच पल्ल्या.
गाडी पल्ल्या होय. हो, हे कुठली कुठली हो?
निकमवाडी.
हा, कुठला ती उजवीचा निकमवाडी छब्यानी ह्यो
निकमवाडी सभ्या. हा, पलीकडला. ह्यो कळंबा सरना.
तो सरनाईक सरनाईक बापू सुरेश सरनाईक बापू.
बापूंच. हा हा हा, सुरेश सरनाईक.
स्वप्नील सरनाईक म्हटलं तर.
काय सगळं चिरंजीवाचं नाव आहे आणि काय. हा, सुरेश बापू सरनाईक.
ऐ.
त्याला आता बाकीचे पण दाखवूया.
बहुतेक.
सर्व गाडी चालक मालक, परत एकदा सांगतोय आपलं.